सत्यशोधक चळवळीतील रोहिणी जगदेव व प्राध्यापक डॉक्टर महेंद्रकुमार वाडे यांनी घेतली मुलगी दत्तक. मंगलमय वातावरणात परिवाराने केलं स्वागत. मानसिक छळ करणारे भूषण शिरसाट, विशाल साळुंखे यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा, सेवानिवृत्त एस टी कर्मचारी चौधरी यांची मागणी. गुलमोहर विश्रामगृहाच्या पायाभरणीसाठी रॉयल्टी न भरता मुरूम टाकण्याचा अर्थपूर्ण प्रताप, शिवसेना उबाठाचा महसूल अधिकाऱ्यांवर आरोप. आणि दीर्घकालीन विकास प्रकल्प व योजनांना प्राधान्य द्या, जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांचे निर्देश. जिल्हा विकास आराखड्यासंदर्भात कार्यशाळा. सत्यशोधक विद्यार्थी संघटना, सत्यशोधक जनआंदोलन, सत्यशोधक शिक्षक सभा, सत्यशोधक महिला आघाडी या चळवळीतील विद्यार्थी दशेपासून आजपर्यंत सक्रिय कृतिशील कार्यकर्ते असलेले हिंदी विषयाचे प्राध्यापक डॉक्टर महेंद्रकुमार वाढे व dhule महापालिकेच्या आरोग्य सेवेत असलेल्या रोहिणी जगदेव वाढे या दाम्पत्याने मुलगी दत्तक घेऊन समाजासमोर स्त्री सन्मानाचा आदर्श निर्माण केला आहे. डॉक्टर महेंद्रकुमार आणि रोहिणी हे विद्यार्थी दशेपासून सत्यशोधक चळवळीत काम करीत आहेत. भारतीय बौद्ध महासभेचे हिंगोली जिल्हा संघटक आदर्श शिक्षक अण्णासाहेब रामचंद्र वाढे सर यांचे सुपुत्र असलेले प्राध्यापक डॉक्टर महेंद्रकुमार वाढे हे मूळचे हिंगोली जिल्ह्यातील असून नोकरीनिमित्त धुळ्यात स्थिरावले आहेत. तर रोहिणी जगदेव या माजी नगरसेवक सिद्धार्थ जगदेव यांच्या भाची असून dhule महापालिकेच्या आरोग्य सेवेत कार्यरत आहेत. रोहिणी आणि प्राध्यापक महेंद्रकुमार यांचा वीस वर्षांपूर्वी विवाह झाला. दोघांनाही सामाजिक कार्याचा कुटुंबातूनच वारसा मिळाला असल्यानं नोकरी सांभाळून हे दाम्पत्य समाजसेवेत सत्यशोधक व आंबेडकरी पुरोगामी चळवळीत सक्रिय आहेत. विवाहानंतर आजपर्यंत त्यांना अपत्य प्राप्त झाली नाही. याची खंत मनात न बाळगता त्यांनी अपत्यप्राप्तीसाठी वैद्यकीय उपचारांच्या फार अधीन न जाता बाळ दत्तक घेण्याचा निर्णय घेतला. त्यातही बाळ मुलगीच असावी असं दोघांनीही ठरविलं. शासकीय नियमांचे सर्व सोपस्कार पूर्ण करून सुमारे दीड वर्षांपूर्वी मध्य प्रदेशातील एका अनाथालय संस्थेत मुलगी दत्तकसाठी नोंदणी केली. दीड वर्षानंतर वाडे दाम्पत्याला संस्थेतर्फे मुलगी दत्तक मिळाली. गुरुवार दिनांक सात ऑगस्ट रोजी रात्री साडे अकरा वाजता दत्तक मुलगीसह वाडे दाम्पत्याचं धुळ्यात निवासस्थानी आगमन झालं. यानिमित्ताने कुटुंबीय आणि नातलगांनी निवासस्थानी आकर्षक रोषणाई आणि सजावट केली होती.
रात्रीच्या वेळी स्वागतासाठी अनेक जण हजर होते. मंगलमय वातावरणात मुलीसह वाढे दाम्पत्याचं स्वागत करण्यात आलं. सर्वांना चिमुकल्या बाळाला पाहण्याची प्रचंड उत्साह आणि उत्सुकता होती. अत्यंत निरागस गोंडस बाळ पाहून सर्वांना खूप आनंद झाला आणि वाढे दाम्पत्याच्या निर्णयाबद्दल अभिमानही वाटला. दुसऱ्या दिवशी वाढे परिवारातर्फे छोटेखानी कौटुंबिक स्वागत सोहळा देखील आयोजित करण्यात आला होता. दत्तक मुलीचं नाव वाढे परिवाराने बौद्ध धम्मानुसार पारमिता असं ठेवलं आहे. आता पारमिताच्या कौटुंबिक आयुष्याला सुरुवात झाली असून वाढे परिवारात पारमिताचा जीवन प्रवास सुरू झाला आहे. या जीवन प्रवासासाठी पारमिताला आणि वाढे दाम्पत्याला मी महाराष्ट्र चॅनल, दैनिक लक्ष महाराष्ट्र आणि dhule जिल्हा marathi पत्रकार संघातर्फे अगणित सदिच्छा.
मी रोहिणी जगदेव वाढे, आरोग्य विभागामध्ये कार्यरत आहे आणि अ, कालच आमच्याकडे आमची एक छोटीशी परी आम्ही घरी घेऊन आलो आहोत. खरं तर आधीपासूनच घरात सामाजिक विचारांचा वारसा आणि त्यात आम्हाला गेल्या वीस वर्षापासून बाळ न होणे, यात अनेक लोकांनी वेगवेगळे मार्ग सांगितले बाळ होण्यासाठी. तर दोघांची इच्छा होती की आपण एक दत्तक मुलगी घ्यावी. मुलगी यासाठी की समाजामध्ये ज्या सामाजिक वृत्तीकडून ज्या मुली नाकारल्या जातात, मुलगी नको म्हणून, आणि त्या अशा कुठेतरी व- फेकून दिल्या जातात कचऱ्यात, उघड्यावर, आणि त्या अनाथ आश्रममध्ये जाऊन अ- अनाथ हा शब्द त्यांच्याशी रिलेटेड होतो. तर कुठेतरी मनात कुणकुण होती, दोघांची इच्छा होती की अशा एखाद्या अनाथ लेकराच्या नावापुढचा अनाथ शब्द खोडून आपण त्याला आई वडील आणि घर द्यावं आणि त्याला आपलं करावं. कारण पोटातल्या नाळेसोबतच हृदयातली नाळ त्या बाळासोबत जोडणं महत्वाचं असतं. जरी त्याला पोटातून जन्म दिलेला नसेल तरी हृदयातली नाळ, हृदयातलं माझ्या गर्भाशय ते कुठेतरी अं, मला आईत्व ममत्व मिळवण्यासाठी खटपट करत होतं आणि त्या हृदयातल्या गर्भातून ती नाळ जोडून मी आज ह्या लेकराला जन्म दिला आहे. आणि काल त्याचं खूप मोठं जंगी स्वागत माझ्या पूर्ण परिवाराने केलं आहे. म्हणजे आज मी आम्ही दोघेच नाही तर माझा पूर्ण परिवार आई आणि वडील झालेला आहे, माझा पूर्ण परिवार पालक झालेला आहे. आणि अशा पद्धतीने आज अ, मुली मुलगीचं स्वागत हे आमच्या घरात केलं गेलेलं आहे. आम्ही खूप खूप जास्त आनंदित आहोत. अ, पिलूचं नाव पार पार पारामिता ठेवलेलं आहे. जरा नाव कठीण आहे. बुद्ध परंपरेतलं नाव आहे बाळाचं.
तर अशा पद्धतीने तुमच्या सर्वांच्या शुभेच्छांचा वर्षाव आणि बाळाचं भविष्य नक्कीच खूप जास्त उज्ज्वल करण्याचा प्रयत्न करू. ती मुलगी म्हणून नाही तर तिला मुला बरोबरीने आम्ही अ, तिचं पालनपोषण करणार आहोत. आणि अशा पद्धतीने ज्या आईवडिलांना मुलबाळ शक्यतो नसेल त्यांनी खूप मार्ग न अपनवता आणि फक्त गर्भातल्या बाळाला अ, फक्त महत्व न देता असे अनेक लेकरं आहे की त्यांना आई वडिलांची गरज आहे, तुमच्या अ, प्रेमाची गरज आहे. अशा बाळांचा नक्कीच स्वीकार करा, त्यांना परिवार द्या, घर द्या, तुमचा आनंद या पलीकडचा असू शकतो.
सप्रेम जय भीम. मी महेंद्र कुमार रामचंद्र वाडे गेल्या वीस वर्षापासून dhule शहरातील श्री शिवाजी विद्यापीठ संस्था येथील कला वाणिज्य महाविद्यालयात वरिष्ठ प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. या दरम्यान मी या शहरात आल्यानंतर माझं मूळ गाव तसं हिंगोली आहे आणि या शहरात नोकरीनिमित्त आल्यानंतर माझं लग्न झालं रोहिणीशी. त्यानंतर मी विद्यार्थी चळवळीच्या आधीपासून आमच्या घरातलं जे वातावरण आहे ते सामाजिक चळवळीचं असल्यामुळे वडील, चुलते हे सर्व सामाजिक चळवळीत असल्यामुळे एक वारसा होता आणि म्हणून मग मी विद्यापीठात आल्यानंतर सत्यशोधक विद्यार्थी चळवळीचा कार्यकर्ता झालो. त्यानिमित्त महाराष्ट्रभर विविध विद्यार्थी संघटनाचे आंदोलन वगैरे यात फिरत असताना मी माझं शिक्षण पूर्ण केलं आणि आवश्यक पात्रता पूर्ण केल्यानंतर मला या मा इथल्या शहरात एस एस सारख्या एका चांगल्या महाविद्यालयात हिंदी प्राध्यापकाची नोकरी प्राप्त झाली. लग्न झाल्यानंतर एक सामाजिक वारसा ची जी पार्श्वभूमी आहे ते घेऊन इथेही काम सुरू केलेलंच होतं. कामात कुठेच खंड नव्हता. शहरातल्या स्थानिक सर्व सामाजिक क्षेत्रातील विविध जी शहराशी जोडलेली आंबेडकरी, फुले, शाहू या विचारधारेशी जी संलग्न चळवळीतली आंदोलनं आहेत त्यांच्याशी विचारधारेशी सर्वांशी संबंधित काम करीत असताना लग्नानंतर साधारण वीस वर्षापर्यंत मूलबाळ नाही याची खंत जरी असली तरी ती न बाळगता शासनाने आता जे कारा जे सुरू केलेला आहे संस्था त्या माध्यमातून आम्ही रजिस्ट्रेशन केलं आणि शासनाच्या त्या नियमानुसार त्याचं पालन करून आम्हाला आम्ही रजिस्ट्रेशन करताना मुळात आम्हाला मुलगी हा एक कॉलम आम्ही सिलेक्ट केला होता. तिकडे तीन कॉलम असतात, एक मुलाचा असतो, एक मुलीचा असतो आणि एक बोथचा असतो. तर आम्ही मुलीचा कॉलम आम्ही विचार करून सिलेक्ट केला की मुलगीच पाहिजेत बुवा असं. तर त्याची आपली एक सामाजिक पार्श्वभूमी असल्यामुळे आम्ही तो विचार करून ते केलेला होता. आणि त्याच अनुषंगाने मग आमच्या घरात काल पारमिताचं आगमन झालं. बुद्ध परंपरेतले नाव आहे पारमिता, बारा पारमिता असतात. तर तो एक विचार करून आम्ही एक नाव ठेवलं तिचं की संपूर्णता आहे. तिची जी संपूर्णता आहे तर ती सर्व आघाड्यावर संपूर्णता असावी हा विचार करून आम्ही तिचं नाव पारामिता ठेवलंय. तर काल तिचं आगमन झालं, जोरात आगमन झालं. आज आपण पाहतायत घरात वातावरण आनंदी आहे. आणि एक सामाजिक विचार येतो महिलेच्या बाबतीतला, तो आपण फुले शाहू आंबेडकर चळवळीत काम करत असताना समतेची एक विचारधारा घेऊन काम करतो. म्हणून स्त्रियांना आपण त्या मूल्याच्या आधारावर जे आहे तर ते वागणूक देत असतो, दिली पाहिजे. माणूस महत्वाचा आहे, म्हणजे स्त्री आहे पुरुष आहे ते नाही महत्वाचं. म्हणजे आपल्या जीवनात आलेल्या सर्व स्त्री पुरुषांशी आपण सन्मानाने वागलंच पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून या बाळाचं आम्ही पालनपोषण करू. ते आमचंच बाळ आहे, त्याच्यामुळं ते आता आले हा भाग वेगळा आहे, पण ते आहे आणि त्याची सर्वस्वी जिम्मेदारी ती आमच्यावर आहे. ती आम्ही नेटाने पार करून एक चांगलं उदाहरण समाजापुढे देऊ.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. सेवानिवृत्तीच्या वर्षभराच्या आधीपासून आणि सेवानिवृत्तीनंतर देखील आर्थिक आणि मानसिकरित्या छळणाऱ्या राज्य परिवहन महामंडळाच्या भूषण शिरसाट आणि विशाल साळुंकेंविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल झाला नाही तर स्वातंत्र्यदिनी आत्मदहन करेल असा इशारा एस टी महामंडळाचे सेवानिवृत्त कर्मचारी विनायक दामोदर चौधरी यांनी दिला आहे. dhule जिल्हा marathi पत्रकार संघाच्या सभागृहात घेतलेल्या पत्रकार परिषदेत विनायक चौधरी म्हणाले की, दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एस टी महामंडळातील लिपिक पदावरून नियत व वयोमानानुसार मी सेवानिवृत्त झालो. सदतीस वर्ष चार महिने सेवा केली असून या काळात कामकाज व्यवस्थितरित्या पूर्ण केलं. परंतु निवृत्तीआधी आणि सेवानिवृत्तीनंतर महामंडळातील काहींनी माझा छळ केला असा आरोप चौधरींचा आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार दिनांक बारा नऊ दोन हजार तेवीस रोजी कोणताही कर्मचारी कमी झालेला नसताना प्रवास भत्ता बिलाची कामे आणि इतर कामे मला वाढविण्यात आली. दिनांक तेरा पाच दोन हजार चोवीस रोजी पुन्हा सूडबुद्धीने हेतुपुरस्सर काम वाढविण्यात आलं. ती कामे मी केली. अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पुन्हा सूडबुद्धीने न लागणारी माहिती प्रवास भत्ता बिलाविषयी एक वर्षाची माहिती काढण्यास सांगितली. ही माहिती एका दिवसात पाहिजे असं म्हणत माझ्याशी वाद घातला. त्यानंतर मी पंचावन्न दिवसांच्या वैद्यकीय रजेवर असताना माझ्याविरुद्ध खोटी एकतर्फी चौकशी करून वरिष्ठ लिपिक योगेश भोई यांनी मोबाईलवर संक्षिप्त आरोपपत्र पाठविले आणि दोन दिवसात उत्तर द्या असं व्हॉट्सअपद्वारे कळविलं. आजारी असल्याकारणाने या आरोपपत्राचा खुलासा मी करू शकलो नाही. मला बचावाची संधी न देता सहा हजार दोनशे बावीस रुपये माझ्या पगारातून वसूल करण्यात आले. याबाबत विभाग नियंत्रकांकडे तक्रार आणि अपील केलं, परंतु ते फेटाळण्यात आलं. या त्रासामुळे माझी प्रकृती खराब होऊ लागली. मला वारंवार रजा घ्यावी लागली. या रजेमुळे तीन लाखांचं आर्थिक नुकसान झालं. दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी विभाग नियंत्रकांना पुराव्यानिशी भूषण शिरसाट, विशाल साळुंके यांच्याकडून होणाऱ्या त्रासाबाबत तक्रार केली.
परंतु चोवीस मार्च दोन हजार पंचवीसला तक्रारी अर्जात तथ्य नसल्यानं हा अर्ज चौकशी अंती दप्तरी दाखल करण्यात आल्याचं सांगितलं. या छळाबाबत mumbai परिवहन महामंडळाचे उपाध्यक्ष, व्यवस्थापकीय संचालक, सुरक्षा दक्षता अधिकारी, कामगार अधिकारी, धुळ्याचे विभाग नियंत्रक, dhule जिल्हाधिकारी, police अधीक्षक, शहर police ठाण्याचे निरीक्षक यांना संबंधितांवर कारवाई करण्याबाबत निवेदन दिले, परंतु आजपर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाही. सेवानिवृत्तीनंतर देखील मानसिक छळ आणि आर्थिक नुकसान सुरू ठेवण्यात आलं आहे. एप्रिलच्या पगारातून सात हजार पाचशे रुपये आयकर कपात केली. प्रत्यक्षात मी आयकर विभागात फॉर्म नंबर सोळामध्ये सात हजार एकशे सोळा रुपयांचा भरणा केला आहे. भूषण शिरसाट आणि विशाल साळुंके यांनी माझ्या तीनशे चौऱ्याऐंशी रुपयांचा अपहार केला आहे. आस्थापना शाखेकडे शिल्लक रजेच्या पुस्तकाची मागणी केली, परंतु ते मला मिळालं नाही. म्हणून भूषण शिरसाट आणि विशाल साळुंके यांच्यावर भादवी कलम एकशे सहासष्ट, चारशे नऊ, तीनशे पंचावन्न, चारशे वीस, चारशे एकाहत्तर, चारशे अठरा प्रमाणे फौजदारी गुन्हा दाखल न झाल्यास पंधरा ऑगस्ट रोजी आत्मदहन करेल, असा इशारा विनायक चौधरी यांनी प्रशासनाला दिला आहे.
नायक दामोदर चौधरी, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळात लिपिक म्हणून कार्यरत होतो. मी एप्रिल चोवीसमध्ये एप्रिल पंचवीसमध्ये रिटायर झालो. माझ्यावर सर्व्हिसमध्ये असताना खूपच अन्याय, माझी मानसिक छळवणूक, माझे आर्थिक नुकसान केले. याच्यावर देखील श्री भूषण शिरसाट व विशाल साळुंके हे थांबले नाही, तर त्यांनी माझ्या पैशाचा अपहार देखील केलेला आहे. सा माझे सात हजार पाचशे रुपये इन्कम टॅक्सचे कपात केले आणि तीनशे चौऱ्याऐंशी रुपयाने भरणा कमी केला, म्हणजे जो मला रिफंड मिळणारा होता. तर अशा प्रकारे ते नेहमीच माझा ड्युटीवर असताना याबाबत मी पूर्वी तक्रारी देखील विभाग नियंत्रक साहेब, एम डी साहेब, कलेक्टर, एस पी साहेब यांच्याकडे देखील केलेल्या आहेत. तरी आज तक म आजपर्यंत मला कुठेही न्याय मिळालेला नाही. तरी तुम्ही कृपया मला न्याय मिळवून द्यावा ही आपल्या माझ्यातर्फे विनंती करतो. आत्मदहनचं देखील पत्र दिलेलं आहे. I I P C कलम यांची आपलं तीन एकशे सहासष्ट, चारशे नऊ, तीनशे पंचावन्न, चारशे वीस, एकशे एकाहत्तर, चारशे अठरान्वये यांच्यावर गुन्हा न दाखल झाल्यास मी आत्मदहन करेल पंधरा ऑगस्टला. मी असं पत्र मी सर्व police स्टेशनला, आपलं city police station, S P साहेब, कलेक्टर साहेब, आय जी आणि आमचे वरिष्ठ विभाग नियंत्रक आणि वरिष्ठ mumbai mumbai येथील एम डी वगैरे यांना देखील दिलेले आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. गुलमोहर विश्रामगृहाच्या पायाभरणीसाठी रॉयल्टी न भरता मुरूम टाकण्याचा प्रताप सुरू असल्याचा प्रकार शिवसेना उबाठाने उघडकीस आणला आहे. या प्रकरणी अप्पर तहसील कार्यालय व गौण खनिज माफियांनी खडी मुरुमाची चालवलेली लूट थांबवून कठोर कारवाई करा, अशी मागणी शिवसेना उबाठाच्या वतीनं निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन करण्यात आली.
निवेदनात म्हटलं आहे की dhule शहराजवळील रावेर, लळिंग या परिसरातील खनिज संपत्तीची मोठ्या प्रमाणात लूट काही मुजोर अधिकाऱ्यांच्या अर्थपूर्ण हातमिळवणीतून होत असून त्याची लेखी तक्रार शिवसेना पक्षाच्या वतीनं दिनांक एकोणतीस जुलै रोजी प्रांताधिकारी यांच्याकडे केली होती. यात खनिज संपत्तीचं संरक्षण होण्यासाठी प्रशासनाने उपाययोजना कराव्यात, खनिज माफियांवर कारवाई करावी आणि आपल्याच खात्यातील बेईमान अधिकाऱ्यांवर कायद्याचा बडगा उगारावा अशी मागणी केली होती. शिवसेना पक्षाच्या निवेदनामुळे फक्त दोन दिवस गौण खनिज वाहतूक बंद ठेवण्यात यावी असे आदेश प्रांताधिकारी कार्यालयातील पंटरांकडून माफियांपर्यंत पोहोचविण्यात आले. दोन दिवसानंतर परत चार रात्रीतून शेकडो डंपरद्वारे ही वाहतूक परत सुरू करण्यात आली. रस्त्यावर कोणी आले तर बिनधास्त उडवून टाका असे आदेशही वाहतूक करणाऱ्यांना देण्यात आले. कारण अप्पर तहसीलदार कार्यालयाने खनिज माफियांना खुली ऑफर देऊन ठेवली असून एका आठवड्यासाठी पन्नास हजार रुपये, पंधरवाड्यासाठी एक लाख रुपये द्या व रात्रीच काय दिवसाही कितीही मुरुम व्हायचा, किती गौण खनिज लुटायचं ते लुटा अशी ऑफर दिली असून अप्पर तहसीलदारांच्या माध्यमातून कोणीतरी नाना नावाचा शासकीय कर्मचारी हे रॅकेट चालवतो. वास्तविक या नानाच्या गौण खनिज परवानगीचा चार्ज काढून घेतल्यानंतर तो चार्ज सोडायला तयार नाही. असा आतबट्ट्याचा गौण खनिज वाहतुकीचा व्यवहार अप्पर तहसीलदार व नानामुळे तेजीत आहे. या दोघांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आला असून शिवसेना उबाठाच्या वतीने शासकीय विश्रामगृह गुलमोहर परिसरात सुमारे पाच स्क्वेअर पाया फुटाचं सुमारे दहा हजार स्क्वेअर फुटाच्या नवीन इमारतीच्या पायाभरणीसाठी चितोडलगतच्या चव्हाण वस्तीमधून दोनशे पन्नास ब्रास मुरूम परवा रात्रीपासून टाकला जात असून त्याची परवानगी व रॉयल्टी भरली नाही. शासनाचा महसूल बुडवून सर्रासपणे तो मुरूम टाकण्याचं काम सुरू असताना संबंधित ठेकेदाराने चुकीच्या रॉयल्टी पावत्या दाखवून प्रशासनाची दिशाभूल केली आहे. अप्पर तहसीलदार व नाना यांच्या संगनमताने हे सर्व काम सुरू असून त्यांच्या वतीने होणारी लूट थांबविण्यासाठी आम्ही आपणास जिवंत पुरावा दिला असून या ठिकाणी ठेकेदाराने दोनशे ते अडीचशे ब्रास टाकलेला मुरूम हा पुरावा असल्यानं आपण या दोघांना निलंबित करून गौण खनिज संपत्ती लुटारूंच्या विरुद्ध आहात व आपण कर्तव्यात किती कठोर व गंभीर आहात हे दाखवून द्यावे. तसेच गुलमोहर रेस्ट हाऊस येथील सी सी टी व्ही फुटेजमधून विनापरवानगी टाकलेल्या मुरुमाचे पुरावे आपण जप्त करावेत, अन्यथा ते देखील नष्ट होण्याची शक्यता असून आमच्या तक्रारीची आपण गांभीर्याने दखल घेऊन कठोर कारवाई करावी अशा आशयाचं निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी यांना शिवसेना जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, उपजिल्हाधिक प्रमुख नरेंद्र परदेशी, धीरज पाटील, भरत मोरे, सुनील पाटील, निंबा मराठे, पिंटू ठाकूर, पंकज भारसकर, कपिल लिंगायत, दिनेश पाटील, संदीप चौधरी, महादू गवळी, पिनू सूर्यवंशी, भोला गोसावी, सागर निकम, तेजस सपकाळ आदींनी दिलं.
dhule शहरामध्ये लगतच्या परिसरामध्ये जे मुरुम डबरचं आणि इतर यांचं जे वाळू उत्खनन करून गौण खजि खनिजांचं जे उत्खनन सुरू आहे त्याच्या संदर्भामध्ये आज आम्ही प्रांताधिकाऱ्यांची या ठिकाणी भेट घेतलेली आहे. रात्रीच्या वेळेला शेकडो आयवा या धुळ्याच्या महामार्गावरती फिरत आहेत. त्यांचा संबंधित यंत्रणेने पाठलाग केल्यानंतर सर्वसामान्य नागरिकांच्या वाहनांवरती आयवा घालण्याचे प्रकार या ठिकाणी वाढत आहेत. अधिकारी कारवाईला गेला किंवा संदर्भ संदर्भातील कोणी जर तक्रार जर केली त्या तक्रारी त्या ठिकाणी आणून पाडण्यात येत आहेत. अत्यंत बेजबाबदारपणे या ठिकाणी प्रशासनाला चेकमेट देण्याचं काम हे वाळू माफिया या ठिकाणी करतायत. त्याच्या संदर्भामध्ये आज आम्ही प्रांताधिकाऱ्यांची या ठिकाणी भेट घेतलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे या वाळू माफियांवरती वर्षानुवर्ष आत्तापर्यंत कारवाई झालेली नाही आहे. या वाळू माफियांचं कुठं कुठं उत्खनन सुरू आहे, यांच्या आयवाचे नंबर, तसेच यांनी कुठं कुठं उत्खनन करून ठेवलेलं आहे, मुरुम कोणत्या कोणत्या dhule शहरामध्ये कोणत्या कोणत्या बांधकामांना यांनी पुरवलेलं आहे, तसेच यांचा मुरुम कोणत्या कोणत्या कामांवरती बाहेर गेलेला आहे, त्याचे सगळेच्या सगळे डिटेल्स या ठिकाणी आम्ही प्रांताधिकाऱ्यांना सोपवलेले आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही आज प्रांताधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही कलेक्टर, त्यानंतर वन विभाग आणि या ठिकाणी विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत आम्ही हे आंदोलन नेणार आहोत. कारण की या ठिकाणी वाल्मिक कराडसारखे लोक या dhule जिल्ह्यामध्ये वा या वाळू उत्खननाच्या माध्यमातून या ठिकाणी निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. आणि प्रांताधिकाऱ्यांना आम्ही या ठिकाणी महसूल यंत्रणेमधले तहसीलदार असतील, काही सर्कल आहेत, काही तलाठी आहेत, यांचे देखील हात याच्यामध्ये बरबटलेले आहेत आणि ते बरबटलेले कोण लोक यांचे देखील नावं या ठिकाणी आम्ही त्यांना सांगितलेलं आहेत. येणाऱ्या दिवसामध्ये त्यांनी केलेले प्रताप देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही या ठिकाणी उघड उघड करणार आहोत. आणि जिल्हाधिकारी यांना शिरपूरला जे प्रकार चालू आहेत, शिरपूरच्या वाळू ठेक्यांवरती जे प्रकार चालू आहेत, तिथल्या प्रांताधिकाऱ्यांच्या देखील जीवाला त्या ठिकाणी धोका निर्माण झालेला आहे, त्याच्या संदर्भामध्ये देखील अवगत करणार आहोत. आठ दिवसामध्ये जर प्रांताधिकाऱ्यांनी या वाळू उत्खननाच्या ठेकेदारांवरती कारवाई नाही केली, या ठिकाणी प्रांताधिकारी कार्यालय धुळ्याच्या बाहेर आम्ही तंबू टाकून या ठिकाणी आंदोलन करणार आहोत आणि त्या ठिकाणी आम्ही सर्व यंत्रणेला, भ्रष्टाचारी यंत्रणेला त्या ठिकाणी आम्ही उघडं पाडणार आहोत.
शिवसेनेच्या शिष्टमंडळाने चार पाच दिवसापूर्वी प्रांत अधिकारी यांची भेट घेतली होती आणि त्या भेटीमध्ये शहरामध्ये जो मुरुम माफियांनी जो धुमाकूळ घातला आहे, डबर माफियांनी जो धुमाकूळ घातला आहे, स्टोन्स क्रशर असतील त्यांनी जो धुमाकूळ घातला आहे आणि खनिज संपत्तीची लूट चालली आहे, त्यासंबंधी आमची तक्रार होती. आणि आम्ही त्यांना सांगितलं होतं की हे फक्त म्हणजे या ज्या अपर तहसीलदार आहेत हिंगे मॅडम यांच्या सगळ्या आशीर्वादाने हे चालू आहे, हप्तेखोरी चालू आहे प्रचंड प्रमाणामध्ये. त्यांना आम्ही माहिती मागितली की या शहरामध्ये आजपर्यंत किती मुरुम वापरला गेला, त्याच्या रॉयल्टीच्या पावत्या याचा मेळ बसतो का, आम्हाला हिशोब मा-, साठी तुम्ही पेपर द्या. ते त्या नाकारतात पेपर देण्यासाठी. हा जिवंत पुरावा या ठिकाणी या ठिकाणी एक आपल्या रेस्ट हाऊसचं काम चालू आहे, गुलमोहर शहर शहराची हद्द आहे ही. आणि या ठिकाणी आता आज मिती शंभर ते दीडशे ब्रास मुरुम पडलेला आहे आणि या ठिकाणी कमीत कमी हजार दोन हजार ब्रास मुरुम लागणार आहे. हा मुरुम जो आहे हा विदाऊट रॉयल्टी आहे असं आमचं म्हणणं आहे. ज्या ठिकाणाहून हा मुरुम घेण्यात आला आम्ही त्या ठिकाणी तपास केला, कुठल्याही रॉयल्टी त्यांनी फाडली नाही. किंबहुना जर मुरुम आणायचा असेल तर पंधरा दिवस आधी अर्ज करावा लागतो, पंधरा दिवस आधीच त्याची मंजुरी घ्यावी लागते. ही मंजुरीची कुठलीही कागदपत्र प्रशासनाकडे मा-, माझा ठाम दावा आहे. आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती करतो या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून, की हे जे प्रांताधिकारी आणि हे जे, अ, ही अप्पर तहसीलदार आहे हिंगे मॅडम, यांना बडतर्फ करा तुम्ही. ह्यांनी शासनाची लूट चालवली, यांनी यांच्या आशीर्वादशिवाय हे होऊ शकत नाही, अशी आमची विनंती आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. राज्याच्या अर्थव्यवस्थेला दोन हजार अठ्ठावीसपर्यंत एक ट्रिलियन डॉलरपर्यंत नेण्यासाठी जिल्ह्याचा सक्रिय सहभाग आवश्यक आहे. यासाठी जिल्हा वार्षिक योजनेतील किमान पंचवीस टक्के निधी जिल्हा विकास आराखड्यासाठी वापरण्यात येणार आहे. या निधीतून जिल्ह्यात करावयाच्या विविध विकास कामात कृषी, उद्योग, पर्यटन, शिक्षण, आरोग्य, सिंचन, महिला व बालविकास या प्रमुख विभागांनी दीर्घकालीन विकास प्रकल्प व योजनांना प्राधान्य द्यावे, असे निर्देश जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात जिल्हा विकास आराखडा संदर्भात एकदिवसीय कार्यशाळा संपन्न झाली. यावेळी जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते बोलत होत्या. या कार्यशाळेला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख, अप्पर जिल्हाधिकारी सुभाष बोरकर, अप्पर police अधीक्षक अजय देवरे, उपवनसंरक्षक मोबा नाईकवाडे, जिल्हा नियोजन अधिकारी सुनील सोनार, मित्रा व महास्ट्राईडचे सहयोगी भागीदार प्रीतम मोहन सिंग, श्यामल अग्रवत आदी उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.